नमस्कार, मी रचना राहुल गावडे, हलकर्णी ग्रामपंचायत सदस्या. अ, आता मी जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी अ, उभे रा उभी राहिले आहे. आदरणीय अ, राजेश पाटील साहेब, अ, आदरणीय माननीय राजेश पाटील साहेब तसेच न- नंदाताई अ, नंदाताई कुपेकर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माझे सासरे भरमण्णा गावडा साहेब आणि मा अ, माझे सर माझे मिस्टर अ, सरपंच राहुल गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्हा परिषद गटामध्ये पूर्ण ताकदीने महिलांचा विकास करण्यासाठी, महिलांचे सक्षमीकरण, रोजगार, स- तरुणांसाठी रोजगार तसेच अ, बाल विकास कल्याण सगळ्या योजना, ज्या काही योजना असतील त्यामुळे पूर्ण या तुडे गटामध्ये या पूर्ण भागामध्ये आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि हा भाग सक्षम आणि प्रगत करणार आहे. त्यासाठी मी पूर्ण प्र पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि अ, अ, आता मला तुडे गटामध्ये अ, प्रचार फेरी करताना सर्वसामान्य महिलांचे प्रश्न असे आहेत की त्या- त्यांच्या समस्या काय एवढ्या मोठ्या नाहीत, हा आम्हाला हे पाहिजे किंवा ते पाहिजे. त्यांच्या पूर्ण अ, समस्या ह्या मूलभूत आहेत. पाणी म्हणा, रस्ते, गटारी, वीज अ, किंवा अशा साध्या साध्या त्यांच्या अ, समस्या आहेत, त्या मी पूर्णपणे पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.